Hanuman Jayanti हा असा एक पवित्र दिवस आहे ज्या दिवशी बजरंगबलीने या पृथ्वीवर अवतार घेतलेला आणि म्हणूनच या दिवशी केलेली साधना, भक्ती आणि आचरण याला खूप मोठं महत्त्व आहे. पण अनेकदा या दिवशी आपण काही चुका करतो ज्या आपल्या भक्तीच्या मार्गात अडथळा बनतात. त्याचसाठी आज आपण समजून घेणार आहोत की हनुमान जयंतीच्या दिवशी नेमकं काय करावं आणि काय करू नये ते, आणि कोणत्या गोष्टींमुळे बजरंगबलीचा विशेष आशीर्वाद आपल्याला मिळू शकतो ते. यावर्षी hanuman jayanti शनिवार म्हणजेच बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणार आहे. हा दिवस विशेषतः बाल हनुमानाची पूजा करण्यासाठी अत्यंत शुभ दिवस मानला जातो. बालरूपात पूजलेले हनुमानजी संकटांचा नाश करतात, मनोबल वाढवतात आणि नकारात्मक ऊर्जा दूर करतात. पण त्यांची पूजा करताना श्रद्धा, शुद्धता आणि शिस्त खूप महत्त्वाची आहे. hanuman हे प्रभू श्रीरामाचे परमभक्त आहे. त्यांच्या पूजेमध्ये श्रीरामाचे स्मरण नसेल तर ती पूजा अपूर्णच राहते आणि म्हणूनच हनुमानाची पूजा करत असताना भगवान श्रीरामाचं नामस्मरण करावं. काही लोक हनुमानाची आरती करतात पण रामरक्षाचा जप करायला विसरतात आणि हीच त्यांची मोठी चूक ठरते. hanuman म्हणजे रामभक्तीचा सर्वोच्च प्रतीक, त्यामुळे त्याच्या पूजेमध्ये रामविना काहीच अर्थ नाहीये. एक आणखीन अत्यंत महत्त्वाचा नियम म्हणजे माकडांना त्रास देणं किंवा इजा करणं. हनुमानाचा जन्म वानर कुळात झाला होता आणि म्हणूनच माकड हा प्राणी त्याचा प्रतिकात्मक स्वरूप मानला जातो. हनुमान जयंतीच्या दिवशी माकडाला काहीही हानी पोहोचवणं म्हणजे प्रत्यक्ष बजरंगबलीला दुखवणं होय. या उलट या दिवशी एखाद्या माकडाला काहीतरी गोड, फळं किंवा अन्नदान दिलं तर ते अत्यंत पुण्यदायी ठरू शकतं. या दिवशी महिलांनी एक गोष्ट नक्की लक्षात ठेवावी की त्यांनी हनुमानाच्या मूर्तीला चुकूनही हात लावू नये. hanuman आयुष्यभर ब्रह्मचारी राहिलेले. पारंपरिक श्रद्धेनुसार महिलांनी त्यांची भक्ती दुरूनच करावी. पूजेला, आरतीला काही हरकत नाहीये. त्याचप्रमाणे बजरंग बाणाचं पठण देखील महिलांसाठी नाहीये, कारण ते एक वीररसाने भरलेलं उग्र स्तोत्र आहे जे फक्त पुरुष साधकांसाठीच योग्य मानलं जातं. जर तुम्ही या दिवशी उपवास करत असाल तर मीठ खाणं टाळावं. फक्त सात्विक आणि गोड अन्नच खावं. कांदा, लसूण, अंडी, मांसाहार यापासून पूर्णपणे दूर राहावं. हा दिवस संपूर्णपणे शुद्ध, सात्विक आणि शांततेने साजरा करायचा असतो.
hanuman पूजेमध्ये एक खास गोष्ट लक्षात ठेवावी. हनुमानाच्या पूजेत चरणामृत, पंचामृत वापरला जात नाही. त्यांच्या पूजेत साधेपणा, मनापासूनची श्रद्धा आणि निष्कलंक भक्ती याला प्राधान्य दिलं जातं. म्हणूनच जड पूजा साहित्य न आणता फक्त सिंदूर, चमेलीचं तेल आणि चोळ यांचा वापर करावा. हनुमानाला बुंदी, बेसनाचे लाडू, इमरती हे अतिशय प्रिय आहेत. या नैवेद्यांनी जर तुम्ही त्यांची सेवा केली तर तुमच्या इच्छांची पूर्ती होते असं मानलं जातं. तसंच शनिदोष असलेल्यांसाठी एक अत्यंत प्रभावी उपाय म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानाला लवंग आणि वेलची अर्पण करणं. शनीची दशा कमी होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. आणि हो, hanuman chalisa आणि सुंदरकांड यांचं पठण हीच खरी शक्ती आहे. संकटं कितीही मोठी असली तरी या दोन स्तोत्रांनी मन, शरीर आणि घरामध्ये सकारात्मकता वाढते. विशेषतः मानसिक ताण, कोर्ट कचेरी किंवा कामात येणाऱ्या अडचणी हनुमान चालिसाच्या नित्यपठणाने दूर केल्या जाऊ शकतात. मित्रांनो, hanuman jayanti म्हणजे फक्त पूजा अर्चा नव्हे, तर आपल्या जीवनात भक्ती, निष्ठा आणि सेवा हे मूल्य रुजवण्याचा एक दिवस आहे. या दिवशी वर सांगितलेले नियम पाळा, चुकांपासून दूर राहा आणि संपूर्ण श्रद्धेने बजरंगबलीची उपासना करा. यामुळे तुमचं जीवन नक्कीच बदलू शकतं. संकटं दूर होतील, मनोबल वाढेल आणि आयुष्य सुखसमाधानी बनेल. याबाबत तुम्हाला आणखीन काही शंका असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट करून विचारू शकता. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.